एक्सरसाइज बघा, आमचा भैया एक्सरसाइज करत आहे सकाळ सकाळी. हा, असं करायचं, असं. काय नाही आरवी करत, आरवी गाडी खेळते रे. भैया एक्सरसाइज करणार ना आपला, त्याला करू दे एक्सरसाइज. करा. तर बघा आमचा भैया एक्सरसाइज किती छान. नमस्कार मंडळी, तर बघा सकाळ सकाळ भैया आरवी आमचे रेडी झालेले आहेत आणि त्यांचं काहीतरी चाललेलं आहे. आरवी काय करायला लागली बा? खेळायला आलाय? काय खेळताय? अरे काय खेळायला आलाय? बघा आरवी आमची इंग्लिश बोलायला लागल्या भैयासोबत. काय इंग्लिश बोलते बाळा? आरवी भैयाला इंग्लिशमध्ये विचार काय तर. भैयानं मंडळी बघा 4-5 दिवसापूर्वीची गोळी खाल्लेली आहे. भैया गोळी बघू कसली खाल्ली तू? हे ते खूप दिवसाची गोळी आहे, खूप दिवसाची गोळी आहे ना भैया? ते लय दिवसाची गोळी आहे.
भैयाच्या पोटात बाबा होईल.
बाबा पोटात थुक ते थुक थुक गोळी म्हणला काय? हा तुझं
पप्पा म्हणवा पाडला.
भांग पाडलाय की तिथं आरशात पाड बघू, भांग आरशामध्ये पाड. पळा तिकडे तिकडे जायचं आहे. बघा आरवी आमची पर्स घेऊन आलेली आहे फर्स्ट क्लासमध्ये. मंडळी उद्या महाशिवरात्री आहे, त्याच्या निमित्तानं आम्ही आता फुलं वगैरे घेत आहोत. तर सर्व देवाचं जे लागतं ते सर्व. मंडळी इथं गावाकडपेक्षा खूपच खूपच महाग आहे. थोडीशी फुलं घ्यायला तर किती तर पैसे घेतात हे. महाशिवरात्रीमुळे सर्वांचे उपवास आहेत, त्याच्यामुळे केळी पण घेतलेले आहेत, आरवी बाहेर पण लागतात त्याच्यामुळं. मंडळी बघा बाजारात आता द्राक्ष वगैरे पण यायला लागलेले आहेत. तर ॲपल आम्ही बघितले 160 रुपये आहेत आणि केळी जे आहे ते 60 रुपयाने घेतलेले आहे. कोणतं? रेड. तुला कोणतं घ्यायचं भैया? दाखव. हां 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 भैया दाखवायला आला. तुला कोणतं? बरं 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 बरं. भैया दाखवायला आला. घेवे घेवे.